थोडेसे फुल कॅपॅसिटीनं चालत नाही, तिथं झाडं झुडपं उगवली, जिथं गाळ झालाय त्याही बद्दलचं आपण काम त्या ठिकाणी करतोय आणि त्याच्यातनं सत्तेमध्ये असल्यामुळं हे काम आपल्याला पूर्ण करता येत आहे. आणि नळावणे पठारावर देखील आपल्याला पाणी न्यायचंय, कोपरे मांडवे यांचा बंधारा देखील आपल्याला करायचा आहे, पेयजल नियोजन आणि चौथी सुप्रमा ही पण आपल्याला कुकडीच्या बाबतीमध्ये करायची आणि ह्याकरता देखील माझ्या बैठका चाललेल्या आहेत आणि अतुल आणि दिलीपराव त्याच्या पाठीशी आहेत. आपल्याला शेतीसाठी दिवसा वीज, त्याकरता करोडो रुपये आम्ही सोलर, आता इथं आपल्या या पतसंस्थेने बघा वर सगळे पॅनल लावले, मगाशी चेअरमननी सांगताना सांगितलं, आता जेवढी वीज त्यांना लागते ती सगळी त्याच्यात तयार होती, त्यापेक्षा जास्त शिल्लक राहती, शिल्लक राहिलेली शासनाला जाती. तशा पद्धतीनं आपण उपसा सिंचन योजना सरकारच्या टेंभू, ताकारी, म्हैसाळ, उरमोडी, जे काठापूर, जनाई, शिरसाई, पुरंदर, विष्णुपुरी ह्या आपण त्याच्यामध्ये घेतोय. मी कलेक्टरला सांगितलं त्याच्याकरता बॅरल लँड, गायरान हे आम्हाला द्या. एक मेगावॉट वीज तयार करण्याच्या करता त्याच्यात आपल्याला साधारण चार एकर जागा त्या ठिकाणी लागते, त्यामध्ये एवढी मोठी जागा लागते याचा विचार आपण केला पाहिजे. शेवटी तिथं झाडं नसली पाहिजेत, इथं शंभर वर्षापूर्वीची जुनी झाडं आहेत, अशा ठिकाणी नाही, जिथं बॅरन लँड आहे तिथं. त्या प्रकारे आपण काम हातामध्ये घेतलंय आणि त्याच्यातून आपण शेतीला दिवसा वीज देण्याच्या करता देखील निर्णय करतोय. आणि त्याच्यातून मधल्या काळात तुम्हाला माहिती असेल, आपले दिलीप वळसे पाटील साहेब ऊर्जा मंत्री असताना वल्लभशेठ बेनकेंनी आग्रह केलेला होता की पिंपळवंडीला त्याच्यामध्ये आपल्याला सबस्टेशन झालं पाहिजे. माझ्या मागच्याच बाजूला सबस्टेशन आहे, ते आपण मंजूर केलं. भविष्यात देखील आपल्या तालुक्याला सबस्टेशन लागणार. नियमित दाबाने माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या व्यापाऱ्यांना, माझ्या छोट्या छोट्या मोलमजुरी करणाऱ्या लोकांना सगळ्यांना वीज लागते, त्याकरता सबस्टेशन पाहिजे, लोड घेणारे ट्रान्सफॉर्मर पाहिजे. ते करायचं झालं तर सरकारमध्ये आपण असलं पाहिजे, म्हणून आपण सरकारमध्ये त्या ठिकाणी गेलो. मित्रांनो, एकंदरीतच माझ्या ग्रामीण भागात विशेषतः जुन्नरकरांना असेल किंवा महाराष्ट्राला वीज कशी देता येते, बिबट सफारीबद्दल तर बरंच सांगितलं गेलं. मध्ये तर काहींनी सांगितलं ते बिबट सफारी बारामतीला नेली. आता कशाची बारामतीला नेली, ती जुन्नरलाच होती. मी अतुलला सांगितलं बाबा जुन्नरलाच आहे. आता बिबट्या तर फरच झाले, ते काही काही जण त्याला वाघच म्हणतात, वाघाला वाघाला वाघाला. मला निवेदन दिलंय. मित्रांनो, त्याबद्दल मी स्वतः यंदाच्या आता फेब्रुवारीमध्ये मला वोट अँड अकाउंट सादर करायचं आहे, त्यावेळेस पिंजरे कमी पडतात. मी अनेक प्रकारचे आता नवीन पिंजरे त्या ठिकाणी घेऊन तुम्हाला बिबट्याचा जो त्रास होतोय तो त्रास कमी करण्याच्या करता जी खबरदारी, जी काळजी, जे निर्णय, जे धोरण, जे काही करावं लागेल ते त्या ठिकाणी केलं जाईल. आपण त्याबद्दल काळजी करू नका. परंतु आपण पण रात्री अपरात्री का कुठं फिरायला जाता, जरा घरी झोपा ना. त्याच्यामध्ये त्याच्यात दिवसा पण येतात असं मला सांगितलं, ते त्याच्यात मी गमतीनं बोललो, ते सिरियसली घेऊ नका. त्या संदर्भामध्ये कधी कधी आपल्याला रात्रपाळी असेल कारखान्यावर किंवा कुठं ड्युटी असेल तर जावं लागतं. शेवटी माणूस कुठलं काम करतो त्याच्यावर बरंच काही अवलंबून असतं. तर त्याकरता दिवसा असू द्या किंवा रात्री असू द्या, माझ्या समाजाचं संरक्षण करणं, त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं आधार देणं, मदत करणं हे सरकार म्हणून आम्हा लोकांचं काम आहे. आणि त्याकरता वन विभागाला बोलून काय काय करावं लागेल हे बिबट सफारीच्या संदर्भामध्ये तर मागं मी पालकमंत्री असताना डी पी आर करायला दीड कोटी रुपये मला अतुलने मागितले होते, ते दिले. आता नंतर आम्ही ऐंशी कोटीला बजेटला त्याला मान्यता दिलेली आहे. चोवीस कोटी रुपये त्याच्यात मंजूर झालेले आहेत. ते बिबट सफारी ज्यांना कुणाला आतमध्ये सफारी करायची, बिबटे बघायचे, तुम्ही बघताय की इथं आपल्या इथं एक केंद्र आहे, तिथं बरेच बिबटे पकडलेले आहेत. अशा पद्धतीनं ते करू. आणि त्याच्यात काही काहींनी तर सांगितलं की दादा बिबटे पकडा आणि त्यांना असं इंजेक्शन द्या की ते नपुसक झाले पाहिजे. ते काय मला निवेदन दिलं आणि म्हणले आता बिबटे पकडायचे आणि त्यांना इंजेक्शन द्यायचं. आणि बघा मोठ्या हा तेच नस मागील आठवड्यात दिवसात चार ठिकाणी बिबट्याने हल्ला केला. वन विभाग बिबटे पकडण्याला पिंजरे उपलब्ध करून देत नाहीत, ते पिंजरे मी उपलब्ध करून देईन तसे आदेश देतो. त्यांची नसबंदी करण्यात यावी. तसंच बिबट्यापासून संरक्षण करण्याच्या करता थ्री फेज ज्या गोष्टी आपल्या हातातल्या आहेत त्या आपण करू. परंतु तुम्हाला माहिती का, पंच्याहत्तरला आणीबाणी होती, आम्ही हायस्कूलमध्ये होतो. पोपटराव गावडे त्यावेळेस एक प्रमुख नेते म्हणून जिल्हा परिषदेचं काम करत होते. त्यावेळेस नसबंदी केली तर सरकार पडलं. हो ना, ते बिबट्याची नसबंदी झाली. <laughs> मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, पण ह्या संदर्भात जे काही करता येणं शक्य असेल, ज्या भागामध्ये जगात जिथं अशा प्रकारचे बिबटे जास्त झाल्यावर तिथल्या लोकांनी, तिथल्या सरकारनी, तिथल्या राज्यांनी काय केलं ते सगळं बघून अजूनही तुमच्याकडे वेगळी काही कल्पना असेल तर ती पण सांगा. त्या प्रकारे आम्ही जरूर त्याच्यामध्ये लक्ष घालून मार्ग काढू. त्याच्यामध्ये शिवजयंती एकोणीस तारखेला शिवजयंती असते. शिवजयंती पण आपल्याला मोठ्या प्रमाणावर साजरी करण्याचं आपण ठरवलेलं आहे. अतुल मधी माझ्याकडे आलेला होता, त्याच दिवशी मी मीटिंग लावली मुंबईमध्ये आणि सगळे अधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर घेतले आणि पर्यटन विभाग, त्याच्यामध्ये महसूल विभाग, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे पोलीस विभाग, सगळ्यांना त्या मीटिंगमध्ये बसवलं. आणि ते कलेक्टरला कधी मीटिंग घ्यायला लावलं? उद्याच्या एकोणतीसला. कलेक्टरला म्हणलं तुम्ही उद्याच्या एकोणतीसला मीटिंग घ्या, लोकप्रतिनिधींना बोलवा आणि त्याच्यामध्ये जुन्नरकरांच्या मनातलं जे काही शिवजयंती साजरी करण्याची संकल्पना आहे त्या सगळ्या आम्ही त्याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय. काही कोटी रुपये खर्च करावे लागले तरी शासनाच्या पर्यटन विभागाच्या माध्यमातून यंदाची शिवजयंती अत्यंत उत्साहाने जोरदार साजरी करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. जुन्नरचं नाव, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचं नाव पूर्ण दूरपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवलं पाहिजे अशा पद्धतीचा तो कार्यक्रम आहे. तुम्ही पण जसं उद्याच्या कालच्या बावीस तारखेला श्रीरामनवमीचा कार्यक्रम उत्साहाने साजरा केला गेला आणि सगळं वातावरण श्रीराममय झालेलं होतं, तशा पद्धतीनं आपल्याला एकोणीस तारखेला ह्या परिसरामध्ये काम करायचं आहे आणि त्याकरता लागणारा निधी हे देण्याचं काम सरकारकडनं एकनाथराव, मी, देवेंद्रजी निश्चितपणे त्या ठिकाणी करू अशा प्रकारचं ग्वाही देखील मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना ह्या निमित्तानं देतो. मित्रांनो, इतर अनेक प्रश्न आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं काही जण भावनिक करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, भावनिक करून आपल्या रोजीरोटीचा प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला मी सांगतो की आज ज्या तडफेने आम्ही काम करतोय तशा पद्धतीनं कुणी त्याच्यात आम्हाला आमची बरोबरी करू शकणार नाही. आमचा वरिष्ठांच्या बद्दल आदर आहे, मान सन्मान आहे. तुम्ही इतके दिवस इतरांना त्या ठिकाणी संधी दिली, यशवंतराव चव्हाण साहेबांना दिली, वसंतदादांना दिली, वसंतराव नाईकांना दिली, पवार साहेबांना दिली. आता आम्ही करतोय ना, आम्ही कुठं कमी पडलो का? आम्ही गेले वीस पंचवीस वर्ष ह्या तुम आपल्या जिल्ह्यातल्या शिक्षण संस्था चालवतोय, चांगल्या चालवतोय. पीडीसीसी बँक आज राज्यातली महत्वाची बँक आहे. पुणे जिल्हा दूध संघ चांगला चालवतोय. त्याच्यामध्ये कुठल्याही इतर संस्था त्याही आम्ही चांगल्या चालवतोय. त्याच्यामध्ये कुठं आम्ही कमी पडलो तर सांगा की Ajit pawar तुम्ही इथं कमी पडला. आज प्रशासनावर आमची पकड आहे, अधिकारी आम्ही सांगितलेलं ऐकतात, आम्ही वेडीवाकडी कामं अधिकाऱ्यांना सांगत नाही. वारकरी संप्रदायाने जे सांगितलं आम्ही निर्व्यसनी आहोत.
आम्ही त्याच्यामध्ये कुणी आपल्याला त्याच्याबद्दल दाखवावं, कधी कशालाही आम्ही त्याच्यामध्ये स्पर्श केलेला नाही. आम्हाला जे काही पुणे जिल्ह्यानी आशीर्वाद दिले, भरभक्कम पाठिंबा दिलाय, प्रेम दिलंय, ते सगळं जे काही आम्हाला मिळतं त्याच्यातनं जिल्ह्याचा सर्वांगीण विकास, जिल्ह्याचं भलं झालं पाहिजे. माझा तरुण तरुणी त्याच्यातनं ताट मानेने पुढे त्या ठिकाणी निघाला पाहिजे, त्याचे स्वप्न त्याला पूर्ण करता आलं पाहिजे. अशा पद्धतीनं आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि तो प्रयत्न करत असताना सगळे प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, धनंजय मुंडे असतील, कितीतरी मी लोकांची नावं घेईन. तुम्ही विचार करा, जवळपास त्रेपन्न आमदारांपैकी त्रेचाळीस आमदार माझ्या बरोबर येतात. आम्ही सगळेजण एकत्र निर्णय घेतो. मग त्रेपन्न त्रेचाळीस लोकांचा बरोबर नाही. आज त्याच्याबद्दल देशामध्ये तुम्ही मला सांगा जुन्नरकरांनो, नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर कोण पर्याय? ममता बॅनर्जी आत्ताच म्हणली मी माझा स्वतंत्र लढणार. ती मध्ये म्हणत होती सगळे आम्ही एक झालो, एक झालो, एक झालो. ममता बॅनर्जींनी सांगून टाकलं मी माझी स्वतंत्र लढणार. तिकडं मान पंजाबचे मुख्यमंत्री त्यांनी सांगितलं माझा पक्ष मी वेगळा लढणार. मित्रांनो, अशा पद्धतीनं देश चालवता येणार नाही. नरेंद्र मोदींना पर्याय मला सांगा ना, नाव हाय कुठला नेता? आज देशाच्या एकशे चाळीस कोटीचा कारभार, नाना ढंगाचे, नाना रंगाचे, नाना जातीचे, नाना धर्माचे लोक आपण राहतोय. आज माझ्या जुन्नरमध्ये देखील सगळे बांधव आपण एकोप्याने जाते सलोखा करून राहतोय. माझ्या मुस्लिम बांधवांचे पण प्रश्न सुटले पाहिजेत. कालच्या पुरवणी मागण्यामध्ये त्याला त्या विभागाला मी निधी दिला, त्याच्यात कामं सुरू झाली. मी फक्त पोपटासारखा बोलत नाही, मी ते करून पण दाखवतो. तेवढी धमक आणि ताकद आपल्यामध्ये. त्याच्यामुळे माझी काही काही जण म्हणतात, दादा कसं तुम्ही इकडं ही तिकडं, अरे तुला कामाशी मतलब ना, तुझं काम कुणाकडनं होणार आहे? आज देशामध्ये मोदी साहेबांचं तिसऱ्यांदा सरकार येणार, ते आल्यानंतर मोदी साहेबांकडनंच काम आपल्याला करावी लागणार. राज्यामध्ये आम्ही तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिले तर आम्ही पुन्हा येऊ, पुन्हा आल्यानंतर आपण आणखी जोमाने कामं त्या ठिकाणी करू.
आम्हाला ह्याच्यातले बारकावे माहिती झालेले, राज्य कसं चालवायचं, कारभार कसा करायचा, लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे. आज एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मराठा आरक्षणाचा. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच मताचे आम्ही सगळेजण ठामपणे मी सांगतो. फक्त मी त्याच्यामध्ये एवढंच सांगतो की मागं एकदा पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या काळात जे मिळालं ते टिकलं नाही, दुसऱ्या वेळेस देवेंद्रजींच्या काळात दिलं गेलं तेही टिकलं नाही. मिळताना कुठल्याही परिस्थितीत ते टिकलं पाहिजे, असंच मिळालं पाहिजे. नाहीतर लोक म्हणतील इजा बिजा तिजा काय ह्यांचं चाललंय. मी मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे याच विचाराचा आहे, ह्याच मताचा आहे. कधी कधी माझ्याबद्दल कारण नसताना त्या काहीतरी क्लिपा फिरवतात, काहीतरी दादा असंच म्हणला, दादा तसंच म्हणला. दादा काही येडा आहे का खुळा आहे, मला काही कळत नाही. असं नाहीये. शेवटी समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्याच्या संदर्भामध्ये कुठेही अडचण येता कामा नये. ह्या पद्धतीने इतर बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये बोलण्यासारख्या पण झालंय काय, वेळ पण बराच झालेला आहे. मागाशी खरं तर आमच्या ह्या अंगणवाडी कर्मचारी महिला होत्या, त्यांच्या काही मागण्या आहेत, त्याच्या संदर्भामध्ये मला अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ज्या काही थोड्या बहुत बसल्या त्यांना सांगायचं की बा बहिणींनो, आम्हीच तुम्ही तुमचे भाऊ आहोत. मागच्या काळामध्ये तर तुम्हाला वाढ दिली नाही, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर दीड हजाराची वाढ मिळाली, त्याच्यानंतर कालची भाऊबीज पण मिळाली, त्याच्यानंतरच्या काळामध्ये आता तुम्हाला पेन्शन देण्याच्या बद्दलचा प्रस्ताव आमच्या समोर आहे. तुम्हाला पेन्शन देण्याच्या बद्दलचा प्रस्ताव, तुमचे आणखीन काही प्रश्न मागाशी अतुलने पण सांगितलं. माझी सगळ्या अंगणवाडी भगिनींना, माझ्या बहिणींना, माझ्या मुलींना मला विनंती करायची की त्या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक आहे. आपलं सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. तुम्ही वेगळी भावना तुम्ही असाल किंवा माझ्या अशा गटप्रवर्तक कर्मचारी त्यांनी पण मला निवेदन दिलंय की बाबा संपा दरम्यान मान्य केलेल्या मागण्या शासन निर्णय न केल्यामुळं त्याच्यातनं आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागतो. त्याही संदर्भामध्ये मुख्यमंत्री आम्ही देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण बसून मार्ग काढू. राज्यात आरोग्य उपकेंद्रातील अंशकालीन स्त्री परिचर मानधन ह्याच्याही संदर्भात त्यांची पण काही मागणी आहे आणि अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्या पण काही मागण्या आहेत. मित्र मला बहिणींना त्या सगळ्या सांगायचं त्या सगळ्यांना की सरकार चालवत असताना आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊनच जावं लागतं. एकतर्फी सरकार चालवता येत नाही. साधारण देश पातळीवर वेगवेगळी राज्य आहेत, त्या राज्यामध्ये माझ्या ह्या भगिनींना बाबा ह्या राज्यात किती आहेत, त्या राज्यात किती, कारण काही रक्कम तुमची केंद्रात येते, बाकीची रक्कम आम्ही राज्य सरकार त्या ठिकाणी देतो. आणि तुम्ही लहान मुलांना, मुलींना चांगल्या प्रकारचं शिक्षण देत असताना, गरोदर स्त्रियांना त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मदत करत असताना त्यामध्ये कुठल्याही प्र-, परिस्थितीत तुम्हाला असं अस्वस्थ वाटणार नाही, अशाच पद्धतीनं आम्हाला सगळ्यांना काम त्या ठिकाणी करायचं आहे. तुम्ही आमच्यावर थोडा विश्वास ठेवा, तुम्ही एकदम टोकाची भूमिका घेऊ नका. हे राज्य आपल्या सर्वांचं आहे, हे काही एकट्या दुकट्याचं कुणाचं राज्य नाहीये. ही पण माझी या सर्व संघटनांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. काही काही जण जाणीवपूर्वक लोकांना वेगळं सांगून लोकांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, तुम्ही मी पुणे जिल्ह्यातले आहोत, तुम्ही जुन्नरचे असले तरी मी बारामतीचा आहे. तुमचं माझं जे काही बरं वाईट होणार आहे ते जिल्ह्यात होणार आहे, त्याच्यामुळे एकमेकाला आपल्याला फसवून चालणार नाही. आज मी काहीतरी बोलून पिंपळवंडीची सभा घेऊन गेलो म्हणजे मला पुढे यायचंच नाही असं नाही. मलाही तुमच्याकडे यायचंय, तुम्हालाही माझ्याकडे यायचंय. मागाशी पांडुरंगनी पण बोलत असताना जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने मी वेगवेगळ्या घटकाला निधी देण्याचा प्रयत्न करतोय. आणखीन ज्या काही महत्वाचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये निधी देण्याचं काम करतोय. आता अनेकदा मी नारायणगाववरून जुन्नरला जात असताना तिथं मध्ये बघा एक रस्ता थोडासा शेतकऱ्यांनी अडवलेला आहे, ते होऊनच देत नाही. त्यांचा मोबदला देण्याकरता पंचवीस कोटी रुपये मंजूर केले. केवढासा भाग आहे, पंचवीस करोड रुपये. पण केलं, दिले पाहिजे. पण ते कायमचं दुखणं तरी दूर होईल ना, लोकांना सुरक्षित तरी जाता येईल ना, तेही समाधानी झाले पाहिजे ज्यांची जमीन आपण घेतोय. अशा पद्धतीचे आपण प्रश्न सोडवतोय. मला तमाम जुन्नरकरांना सांगायचं आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. कुणाचाही आपल्याला अपमर्द वगैरे करायचा नाहीये, अपमान करायचा नाहीये. आपल्याला आपल्या राज्याचं भलं करायचंय, आपल्या जुन्नरचं भलं करायचंय, आपल्या राज्यातले जुन्नरचे प्रश्न सोडवायचे, जिल्ह्यातले प्रश्न सोडवायचे. आणि त्याच्याकरता आपल्याला केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या सारखा एक जगामध्ये अतिशय मोदी साहेबांना इतकं मोठ्या प्रमाणावर आज जगात मान्यता मिळालेली, लोकप्रिय नेता अशा पद्धतीनं त्यांची ओळख झालेली आहे. आणि त्या प्रकारे ते आज काम करतायत. घर बांधणीचा कार्यक्रम असेल, कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असेल, छोट्या छोट्या लोकांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता बिनव्याजी कर्ज देण्याचा कार्यक्रम असेल किंवा काही ठिकाणचं व्याज आम्ही भरतो, आमचे पण वेगवेगळी मंडळ आहेत, त्याच्यातनं पण सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, ह्या सगळ्यातनं आम्ही छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचं पण साडेतीनशे कोटी रुपयाचं अतिशय चांगल्या प्रकारचं वडूला आणि तिथल्या भागामध्ये हे करतोय, स्मारक करतोय. आपण भिडेवाडा तिथं स्मारक करतोय, जिथं सावित्रीबाई फुलेंनी पहिल्यांदा मुलींची शिकवण्याची शाळा काढली. भिडेवाडा तिकडचा आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं स्मारक आपण एकत्र करतोय. बाबासाहेब आंबेडकरांचं जगविख्यात स्मारक करण्याचं काम आपलं इंदू मिलला चाललेलं आहे, त्याला कुठल्याही परिस्थितीत निधी कमी न पडून देता तेही स्मारक करतोय. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पण स्मारक चौंडीला, त्याच्यामध्ये पण आपण निधी देतोय. कुठल्याही घटकाला असं वाटतं कामा नये की हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. अशा पद्धतीचं काम आमच्या सगळ्यांचं चाललेलं आहे. आज वेळ बराच झालेला आहे, परंतु पुन्हा एकदा कधी येऊन मी आणखीन व्यवस्थितपणे ते सांगण्याचा प्रयत्न करीन. परंतु तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी कदापि तुमच्या माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही, हा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.